प्रभागांची संख्या आणि एकूण जागेची संख्या पाहिली तर आपल्या जवळजवळ 26 म्हणजे 13 प्रभागामध्ये एकूण प्रत्येकी 2 आपल्याला जागा निवडायच्या आहेत. त्याच्यामुळे 13 गुणिले 2 26 इतके उमेदवार आहेत. त्या व्यतिरिक्त आपली नगराध्यक्षाची निवडणूक जी आहे ही थेट नागरिकांतून होणार आहे. त्याचे देखील नामनिर्देशन पत्र इथं स्वीकारले जाणार आहे. त्याच्यामुळे एकूण 27 आपण जागांसाठी निवडणूक होत आहे. त्यामुळे नामनिर्देशन पत्र दाखल करत असताना स्वतः उमेदवार किंवा त्याचा सूचक किंवा सूचक म्हणजे दोघांनी नाही, सूचक किंवा त्याच्याबरोबर जास्तीत जास्त 2 लोकांनी येण्याचे आपण हे करतोय त्याच्यामध्ये, कारण लोकसभा आणि विधानसभेला आपण 5 त्याच्यामध्ये देऊ शकतो, म्हणजे 5 लोकांनी त्याच्यासोबत आलं तरी चालते. पण आपल्याकडे प्रभागांची संख्या आणि दाखल होणाऱ्या उमेदवारी अर्जांची संख्या पाहिली तर ही इथं थोडंसं आपल्याला कंट्रोल करणं हे आहे. तुम्हाला आरओ ऑफिसच्या पलीकडे तुम्हाला काय करायचं ते करा, पण माझ्याकडे जेव्हा तुम्ही नॉमिनेशन पेपर दाखल करायला येता त्यावेळेस तो उमेदवार किंवा त्यांचा सूचक आणि त्याच्यासोबत जास्तीत जास्त 2 लोक, कुणीही आला नाही तरी चालेल माझ्या माहितीप्रमाणे, फक्त उमेदवार आणि त्याचा सूचक आला तरी चालेल. कारण आमच्याकडे इथं गर्दी कंट्रोल करायला शेवटी कसं तुम्ही इथं आम्हाला काम स्मूथली करण्यासाठी तुमच्यासोबत जितकी कमी लोक येतील तितकी तुम्हाला तुमची प्रोसेसचं जे काम आहे, नामनिर्देशन पत्र व्यवस्थितपणे तपासायचं काम जे आहे ते आम्हाला व्यवस्थितपणे इथं करता येईल. कारण कसं होईल माहिती आहे का, जास्त गोंधळ राहिला तर तुम्हाला शेवटी तुमच्यासोबत आलेली लोक शांत बसत नाहीत, त्यांच्यासोबत काही ना काहीतरी बडबड बडबड त्यावेळेस सुरू असते. त्यामुळे आपल्याला नामनिर्देशन पत्र स्वीकारल्यानंतर ते छाननी व्यवस्थित व्हावी, कारण ही जर छाननी व्यवस्थित त्यावेळेस झाली नाही तर चुकून ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये जर काही त्रुटी राहिल्या तर तुमचं नामनिर्देशन पत्र अननेसेसरी फेटाळायची वेळ येऊ नये. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, म्हणजे ही विनंती आहे, हे कंपल्शन नाही आहे त्याच्यामध्ये, पण तरी देखील आपण जर नामनिर्देशन पत्र दाखल करत असताना उमेदवार किंवा त्याचा सूचक जास्तीत जास्त 2 लोक, ती 2 लोक देखील आणली नाही तरी चालतील, माझी सगळ्यांना विनंती आहे, जेणेकरून तुमचं काम सोपं होईल. कारण तुम्हाला प्रचारासाठी देखील बाहेर तुम्हाला जाऊन तिथे हे करायचं आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की आपल्यासोबत उमेदवार किंवा सूचक दोघांनीच आलेलं कधीही चांगलं आहे. कृपया आपल्या कार्यकर्त्यांना सांगा, तुम्ही तुमचे तिथे प्रभागामध्ये तुमचं काम सुरुवात करा तिथे. आता ह्या नॉमिनेशन पेपर तुम्ही काय काय त्याच्यामध्ये द्यायचं आहे, तर हे नॉमिनेशन पेपर ओरिजिनल, त्याच्यावर सगळे रकाने जे आहेत ते पूर्णपणे भरले पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली स्वाक्षरी पाहिजे त्याच्यामध्ये. कारण जर नॉमिनेशन पेपर मी स्वीकारलं आणि त्याच्यावर आपली स्वाक्षरी नसेल तर माझ्यासमोर मी तुमची स्वाक्षरी करून घेणार नाही. ते नाम एकदा आरओच्या ताब्यात आलं की ते नॉमिनेशन पेपर फेटाळण्यासाठी पात्र होईल. त्याच्यामुळे आपल्या स्वाक्षऱ्या ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहेत, मग आपलं शपथपत्र असेल, स्वयंघोषणापत्र असेल, त्या ठिकाणी उमेदवारांनी किंवा त्यांच्या सूचकांनी आपल्या स्वाक्षऱ्या केल्यात की नाही याची व्यवस्थितपणे खात्री त्याच्यामध्ये आपण करायची आहे. नॉमिनेशन पेपरसोबत आपलं नाव ज्या मतदार यादीमध्ये आहे त्याची सत्यप्रत आपण त्यासोबत जोडणं आवश्यक आहे. तिथे आम्ही तरी देखील आपण तपासणारच आहोत त्याच्यामध्ये, कारण आमची यंत्रणा आम्ही प्री स्क्रुटिनीसाठी आम्ही इथं बसवणार आहोत. तर ती स्क्रुटिनी करत असताना त्या व्यक्तीचं नाव म्हणजे उमेदवाराचं नाव प्लस त्याच्या सूचकांचं नाव हे मतदार यादीमध्ये आहे का याची देखील इथं खात्री करणार आहोत. तरी देखील आपण आपल्या नॉमिनेशन पेपर सोबत मतदार यादीची जी आहे तर ती सत्यप्रत त्याच्यामध्ये जोडणं मॅन्डेटरी नाहीये, जोडलं तर अजून चांगलं आहे. त्यासोबत आपली अनामत रक्कम जी आहे ती देखील भरलेल्याची ओरिजिनल पावती आपल्याला इथे लागणार आहे. ही अनामत रक्कम जी आहे ही भरल्याशिवाय ते नॉमिनेशन पेपर स्वीकारता येत नाही. तर ही अनामत रक्कम भरण्याची व्यवस्था जी आहे तर ती इथंच केली जाईल. त्याच्यामुळे 10 तारखेला 11 वाजल्यापासून आपण नॉमिनेशन पेपर आणि त्याच्यासाठीची जी अनामत रक्कम आहे ती भरण्याची सुविधा आपण इथं उपलब्ध करून देत आहोत. आता ही अनामत रक्कम किती असणार आहे तर ती राखीव प्रवर्गासाठी आहे तर ती 1000 रुपये असणार आहे. राखीव प्रवर्ग म्हणजे नामाप्र आणि SC आणि ST. आता माझ्या माहितीप्रमाणे इथं अनुसूचित जमातीची कुठल्या प्रकारची इथे जागा नाही, त्याच्यामुळे अनुसूचित जाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग या कॅटेगरीतून जी व्यक्ती नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहे तर त्यांच्यासाठीची अनामत रक्कम असणार आहे ही 1000 रुपये. आणि सर्वसाधारण उमेदवारांसाठी आता त्याच्यामध्ये महिलांसाठी देखील ही 2000 रुपयेच असणार आहे. म्हणजे सर्वसाधारण महिला जर ती निवडणूक लढवणार असेल तर ही अनामत रक्कम ही 2000 असणार आहे. त्याच्यामुळे नामनिर्देशन पत्रासोबत सगळ्यात महत्त्वाचं त्याची अनामत भरलेलीची पावती ही अत्यावश्यक आहे तिथे. त्याबरोबर आपण इलेक्शन खर्च जो आहे तर तो डिक्लेअर करण्यासाठी आपल्याला आजच्या तारखेपर्यंत नवीन पासबुक बँक अकाउंट ओपन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर त्या बँक अकाउंटच्या पहिल्या पानाची पावती जी आहे तर ती आवश्यक आहे. बरं, ही पावती जोडली नाही तर तुमचं नामनिर्देशन पत्र फेटाळलं जाणार नाही, हे तुम्हाला मी सांगते. तुम्ही आम्हाला त्या आठवड्याभरामध्ये कधीही देऊ शकता, पण ती शक्यतो आपल्या नामनिर्देशन पत्रासोबत दिलेली कधीही चांगली आहे, कारण तुमचा खर्च पकडताना आम्ही तुमचं नामनिर्देशन पत्र ज्या तारखेला हे झालेलं आहे त्या तारखेपासून आपण तो खर्च पकडत असतो, त्याच्यामुळे ते आवश्यक आहे. त्याचसोबत आपण जे जसं लोकसभा आणि विधानसभेला त्याचं फॉर्म 26 जो असतो, तर त्याच्या स्वरूपातच आपल्याला राज्य निवडणूक आयोगाने शपथपत्राचा एक नमुना दिलेला आहे. या शपथपत्राच्या नमुन्यामध्ये सगळ्या डिटेल्स आहेत. त्याच्यामध्ये मग तुमचं नाव असेल, त्याच्यानंतर तुमच्या अपत्यासंदर्भातला घोषणापत्र असेल, त्या सगळ्या डिटेल्स आहेत. तर हे सगळं शपथपत्र जे आहे ती नोटराईज केलेलं आपलं हे 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हे सगळ्या सह्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही प्रकारचा रकाना त्याच्यामध्ये तो सोडायचा नाही. जर असं नाही तर त्याला असं कुठलं जर शपथपत्र हे जर अपूर्ण असेल तर त्याची नोटीस आम्ही तुम्हाला देऊ. जर भरलेलं शपथपत्र किंवा शपथपत्र नव्यानं जर तुम्ही माझ्याकडे आणून दिलं नाही तर आपलं नामनिर्देशन पत्र हे अवैध ठरू शकतं. त्याच्यामुळे जे तुम्ही शपथपत्र जे देणार आहात तर ते पूर्णपणे भरलेलं असलं पाहिजे. त्याच्यामध्ये जिथं लागू नाही तिथे तुम्ही लागू नाही असं स्पष्टपणे तिथं डॅश करायचं नाही, नील किंवा लागू नाही अशा स्वरूपाचं आपण त्याच्यामध्ये शब्दाने लिहिणं हे तिथे गरजेचं आहे. जे निवडणूक लढवणार आहे तर त्याच्या बाबतीत आपण जात प्रमाणपत्र हे कंपल्सरी आहे. त्याच्यामध्ये त्याबरोबर जर जात पडताळणी प्रमाणपत्र जर तुम्हाला प्राप्त झालं असेल तर ते देखील जोडलं तर चालेल, किंवा आपण जात पडताळणीसाठी जर अर्ज केला असेल तर त्या समितीकडून प्राप्त असलेलं टोकन हे त्याच्यासोबत जोडणं गरजेचं आहे.